नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. अं, परिचय सांगा.
चक्रधर तुळशीराम सेंद्रे, उसराळ मेंढा.
अं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विषयाबद्दल आता सांगायला एक तर काही नाही आहे, म्हणजे आता एवढे लोक कौतुक करत आहे, त्या पद्धतीने आपल्या गटाचा कौतुक झाला.
अं, मसलीपटामध्ये म्हणजे दोनदा विजय झाले तुमचे.
यावर्षी दोनदा विजय, हर वर्षी दोनदा विजय होतो मी प्रत्येक वर्षी.
काय म्हणजे तुमचा आनंद मग?
आता माझा आनंद माझ्या आनंदापेक्षा माझ्या गटाचा आनंद, माझ्यापेक्षा गटाचा आनंद, माझा आनंद नाही, आजचा आनंद गटाचा आनंद.
अं, संपूर्ण म्हणजे बैलगाडा शर्यत म्हणजे पटामध्ये म्हणजे तुमचं नाव म्हणजे खूप गाजलेलं आहे, अं, याबद्दल सांगा.
नाव कशाचा गाजला, आता आपण दरवर्षी जोड्या हकलतो त्याप्रमाणे लोक नाव घेतात. दोन जोड्या कोण्या पटात एक जोडी. आपण एकोणीसशे त्र्याण्णव पासूनच्या पटाच्या क्षेत्रात आहोत, त्याच्यामुळे आपलं नाव बरेचसे लोक घेतात.
अं, म्हणजे सर्वात पहिले कोणती जोडी हाकलली होती मग?
मी कुटाळ्याच्या पटावर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये नरुले साहेबाची बोडी ना आमच्या गाववाली म्हणजे उसराळ मेंढा या गावची दुधाराम पाटलाचा एक बैल अशी जोडी करून त्र्याण्णव साली बावन्न हजारात खेळलो जोडी पहिल्यांदा.
अं, जे आजचे बैल त्यांची ओळख सांगा.
आजचे बैल राणी म्हणतून एका बैलाले, नाही एका बैलाले बगल्या म्हणतो.
त्यांना म्हणजे प्रॅक्टिस कशी देता मग?
आता प्रॅक्टिस ते पहिले सेकंदच्याच पटाचे होत, पण आपण हजार बाराशे फूट पडणारे बैल होत, आपण त्याला एकवीसशे फुटाचा बनवलून ना त्याचा कौतुक दाखवलून मसलीच्या पटात.
अं, तुमच्या गटाबद्दल सांगा संपूर्ण.
आता गटाबद्दल सांगितलं तरी जी पुन्हा बार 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 त्या त्या सांगण्यात काही मजा नाही ना, एक गण सांगला झाला विषय.
अं, परिचय द्या तुमचा.
बोलू द्या त्याले. हा.
माझं नाव उत्तम काशीनाथ चौधरी, कसरगाव. आमचा यावर्षी आता मसलीमध्ये पहिलाच वर्ष आहे चक्रधरशीच्या ग्रुपमध्ये मिसळलो आणि आमचा हा दुसरा विजय आहे. आता यांच्या गटामध्ये मिसळलो तेव्हाचा तर आम्हाला आनंद वाटते. दोनदा विजय झाला याचा आम्हाला खूप अ, आनंद वाटत आहे.
आणखी काय सांगाल पटाविषयी? कोणत्या गावला जाता पाहिले?
काही नाही, आम्ही सर्वच पटाईमध्ये फिरतो. आता आमच्या एरियात ज्या होणाऱ्या सर्वही पटा फिरतो आम्ही. मसलीलाही येत होतो, पण आता यावर्षी पहिलाच वर्ष आमचा, आम्ही जोडी यावर्षी खेदाला नेलो आणि दोनदा विजय झाला, आम्हाला आनंद वाटत आहे.
अ, परिचय द्या, नाव सांगा, नाव.
माझं नाव अंकुश विनायकराव एनप्रडिवार, राहणार गेवरा खुर्द, तहसील सावली, जिल्हा चंद्रपूर.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विजयाबद्दल तर आम्हाला आनंदच आहे, कारण आजपर्यंत हटवार साहेबांचा आम्ही अ, हारते हारतेच बा म्हणून आम्ही आजपर्यंत त्यांचं हे करत होतो, पण हटवार साहेबाचे आज नावानं विजय झाला, आम्हाला खूप आनंद आहे. हटवार साहेबाचे अभिनंदन.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली शंकरपटामध्ये जे टीम विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.